नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 21 डिसेंबर 2023 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण स्मार्ट टिप या सेगमेंटचा समावेश केला होता आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना आज आश्चर्य वाटलं असेल की कालच आपण त्या स्मार्ट टिपमध्ये मार्केटमध्ये कधी सेलिंग येऊ शकतं आणि कधी आपल्याला प्रॉफिट बुकिंग करायचं असतं त्याच्यासाठीची मी एक स्मार्ट टिप दिली होती आणि आज खरोखरच मार्केटमध्ये खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं होतं. मग काल मी ती स्मार्ट टिप दिली, हा योगायोग होता का, का त्याच्या मागे आणखीन काही अनालिसिस होतं, आणखीन आपल्याला काही शिकायला मिळू शकतं का? आजच्या स्मार्ट टिपमध्ये काल जी स्मार्ट टिप दिली होती त्याचंच आणखीन आपण असं म्हणू शकतो की जास्त डिटेलमध्ये विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. कालच ती स्मार्ट टिप का देण्यात आली आणि आज आपल्याला त्याचा परिणाम कसा बघायला मिळाला, तर आजचा व्हिडिओ देखील तेवढाच इंटरेस्टिंग असणार आहे. ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितला असेल त्यांनी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा आणि ज्यांनी बघितला नसेल त्यांनी कालचा व्हिडिओ एकदा बघावा आणि मग आजचा व्हिडिओ बघावा, म्हणजे तुम्हाला असं टॉपला मार्केटमध्ये कशा पद्धतीनं सेलिंग करत होतं हे लक्षात येऊ शकेल. तर आजच्या या व्हिडिओला आपण आता सुरुवात करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे Share Market Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की निफ्टीच्या आज निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. खूप जास्त गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. मागचे अनेक दिवस असं होत होतं की गॅप अप ओपनिंग होत होतं, सेलिंग होत होतं आणि नंतर शेवटी जाऊन मार्केटमध्ये आपल्याला पुन्हा तेजी बघायला मिळत होती. आणि आज अखेर काय झालं, गॅप अप ओपनिंग झालं, ओपनिंग नंतर थोडीशी तेजी झाली, परत थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, परत थोडीशी तेजी झाली आणि एम पॅटर्न बनला आणि आपल्याला पाहिजे तसा परफेक्ट बनला. पहिला हाय वर होता, दुसरा हाय थोडासा खाली होता. ज्या वेळेला आपल्याला हा लो ब्रेक झाला तुम्ही बघू शकता, त्यानंतर एक खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे जवळजवळ 21,600 पासून आपण बघू शकतो की 21,100 पर्यंत म्हणजे 500 पॉईंट पेक्षा जास्तचं सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळालं. आता एवढं मोठं सेलिंग कसं काय आज आलं, तर हे येणं ड्यू झालेलं होतं, म्हणजे येणं आता अपेक्षित झालेलं होतं. ते मी तुम्हाला थोड्या वेळानं स्मार्ट टिप सेगमेंटमध्ये सांगणार आहे की आपण कशा पद्धतीने ओळखू शकतो आणि त्याचे आपल्याला सिम्पटम्स कसे आधीच दिसायला लागतात. तर आज आता एवढं मोठं सेलिंग झालंय, उद्या आपल्याला माहिती आहे की निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्याच्यासाठी मी आता विश्लेषण करायला सुरुवात करतोय. तर त्याच्यासाठी आपण आता काय करूया, थोडंसं स्क्रीनवर ॲडजस्ट करून घेऊया. आता तुम्ही इथे जर बघितलं तर आपल्याला आज खरं बघायला गेलं तर कुठल्याही लेवल मिळत नाहीये. तर मी काय केलं, आजचा जो लो होता तो आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आणि खालनं वर जात असताना पहिल्यांदा जिथे ग्रीन कॅन्डल दिसली त्याचा हाय जो होता ती वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली. अर्थात तुम्ही इथे बघितलं तरी क्लोजिंग आपल्याला 21,101 ला आलेलं दिसलं तरी साधारणपणे क्लोजिंग 21,150 ला आलेलं आहे. म्हणजे साधारणपणे तुम्ही बघू शकता की ह्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. तर ही शेवटची कॅन्डल जी आहे ही ह्याचा उपयोग आपल्याला ॲक्च्युली खाली दिसताना क्लोजिंग खाली झालं, प्रत्यक्षात ॲव्हरेज क्लोजिंग वर आलेलं आहे. बँक निफ्टीमध्ये तर खूप जास्त वर आलेलं आहे. याचा काय परिणाम होऊ शकेल ते आता आपल्याला बघायचं आहे. आता एक गोष्ट झाली आहे, मार्केटमध्ये खूप मोठं सेलिंग झालंय. आता काय होईल, उद्या मार्केटमध्ये पहिला ट्रेंड चालू असणारा ट्रेंड काय आहे, तेजीचा ट्रेंड आहे आणि तेजीच्या ट्रेंडमध्ये गॅपअप ओपन झालं आणि खाली आलंय. पहिल्यांदा जेव्हा सेलिंग येतं त्याला लगेच फॉलोअप मिळेलच असं सांगता येत नाही, आणखीन थोडंसं खाली जाऊ शकतं, मात्र त्यानंतर एकदा वर येण्याची शक्यता आहे. थोडंसं वर येईल आणि मग मोठ्या टाइम फ्रेममध्ये असा एखादा एम पॅटर्न वगैरे बनवेल आणि त्यानंतर जर कंटिन्यू झालं तर मग काय होईल, त्यामध्ये सेलिंग करण्यामध्ये आपल्याला आणखीन मोठी खालची टार्गेट बघायला येऊ शकतात. कधी कधी काय होतं की आपल्याला एक मोठं सेलिंग आल्यानंतर थोडंसं आणखीन खाली जातं, परत एक बाईंग येतं, परत थोडंसं सेलिंग होतं आणि डब्ल्यू पॅटर्न म्हणून मग पुन्हा वर जायला लागू शकतं. ह्याची शक्यता जास्त असते, साधारण 60% शक्यता अशी असते आणि 40% शक्यता अशी असते की सेलिंग कंटिन्यू होईल आणि आणखीन मोठं प्रॉफिट बुकिंग येईल. तर आता आपण जे बघतोय की साधारणपणे 21,150 ला वगैरे क्लोजिंग आलेलं आहे. इथपासून अगदी 21,000 पर्यंत, म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की 21,000 पर्यंत आणखीन एक 100-150 पॉईंट आपल्याला खाली जायला स्कोप जरूर आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे 21,000 ही राऊंड फिगर आहे, त्यामुळे 50 पॉईंट वर 50 पॉईंट खाली त्याला कुशन असतं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 20,950 पर्यंत, म्हणजे साधारण इथपर्यंत आणखीन त्याला जायला स्कोप आहे, तर एवढं अजून खाली जाऊ शकतं. ही गोष्ट आत्ता आपल्याला पहिल्या फटक्यामध्ये लक्षात ठेवायची आहे. आता 21,000 ही राऊंड फिगर असल्यामुळे इथून जेव्हा इथपर्यंत जर खाली आलंच उद्या तर ते एकदा बाउन्स येणार हे 100% आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की उद्या कदाचित गॅप अप ओपनिंग होण्याची पण शक्यता आहे. एवढं मोठं सेलिंग झाल्यावर गॅप अप ओपन झालं आणि काही काळ वर टिकलं तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग येईल आणि मग सेलिंग होऊ शकतं. एक लक्षात ठेवा, एक्सपायरी आहे. आज जसं आपल्याला बँक निफ्टीमध्ये गॅप अप ओपन झालं, थोडा वेळ वर टिकलं आणि मग सेलिंग झालं, तसं देखील ह्याच्यामध्ये होऊ शकतं. अर्थात मोठी मुवमेंट होऊन गेलेली आहे. खूप जास्त गॅप अप ओपन झालं तर काय होईल, इनसाइड कॅन्डल बनू शकते. म्हणजे साधारणपणे एक आपण असं म्हणूया की 21,150 ला हे झालं, 2150 पॉईंट वर ओपन झालं किंवा 75 पॉईंट वर ओपन झालं, 100 पॉईंट वर ओपन झालं तर काय होईल, मग वरच्या बाजूला मग रेझिस्टन्स आहेतच, खालच्या बाजूला सपोर्ट तयार होईल आणि मग आपल्याला इथे एक साईडवेज मार्केट होताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे एक मोठी मुवमेंट झाल्यामुळे उद्या निफ्टीची एक्सपायरी तितकी आपल्याला ट्रेंडिंग होईल की नाही हे सांगणं अवघड असणार आहे. आपण आता साध्या पद्धतीनं लक्षात घेऊ. जर इथे कुठेही ओपन झालं, साधारणपणे 21,170 ते 21,100 या रेंजमध्ये कुठेही ओपन झालं आणि समजा खाली जात असेल तर मगाशी सांगितलं तसं 21,000 नंतर 20,950 या लेवल आपल्याला खालच्या दिशेनं टार्गेट म्हणून ठेवू शकतो. आपण घेत असताना कोणत्या लेवल घेतल्यात, 21,075 ही लेवल खालची आहे म्हणून घेतली आहे, त्यामुळे 21,025, 20,975, 20,925 अशा तीन लेवल आपण खाली घेतल्या. जास्तीत जास्त आपल्याला 20,925 पर्यंत जाऊ शकतं असं आपल्याला आत्ता चित्र दिसतंय. त्यानंतर एक बाउन्स नक्की येणार, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, मग खाली सपोर्ट वर रेझिस्टन्स, त्यामुळे त्यावेळेला आपल्याला साईडवेज होण्याची शक्यता सांगता येत, म्हणजे त्यावेळेला साईडवेज होण्याची शक्यता जास्त आहे. गॅप अप ओपन झालं, सांगितलं तुम्हाला, खाली यायला लागलं तर सपोर्ट घेतला जाईल आणि थोडंसं आणखीन खाली जाऊ शकतं. खाली जायला किती स्कोप आहे हे देखील मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. त्यामुळे उद्या खूप मोठं आता अशा पद्धतीचे सेलिंग होईल असं आपल्याला अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाही. एकदा मोठं सेलिंग झाल्यानंतर साईडवेज होण्याची शक्यताच जास्त असते. जर सेलिंग होणारच असेल किंवा एक ट्रेंडिंग होणार असेल, तेजी सुद्धा होणार असेल तर ती दुपारच्या सत्रात होण्याची शक्यता जास्त आहे. 12 वाजल्यानंतर जर समजा एखाद्या दिशेनं ब्रेकआउट आला तर त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होऊ शकते असं आत्ता आपल्याला चित्र दिसतंय. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण जाऊया बँक निफ्टीचं अनालिसिस करायला. बँक निफ्टीमध्ये आज तुम्ही बघू शकता वीकली ऑप्शन एक्सपायरी होती, आपल्याला गॅप अप ओपन झालं, खूप जास्त गॅप अप ओपन झालं. तुम्हाला अगदी व्यवस्थित बघायचं असेल तर लक्षात येईल आपल्याला पूर्वीचा जो हाय होता तिथपर्यंत आपण जवळजवळ जाण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ही जी लेवल आहे ही जर बघितलीत तर पूर्वीचा हाय होता तिथपर्यंत जाण्याचा जवळजवळ प्रयत्न केला, मात्र काय झालं, फेल झालं. आणि आपल्याला इथेच लक्षात येईल बघा, ह्या ठिकाणी ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला तुम्हाला दिसतोय. दोन कॅन्डल बनल्या, दोन्ही कॅन्डलचा आकार सारखा आहे आणि अशा वेळेला काय होतं, लो ब्रेक झाला की आपल्याला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर तेच आपल्याला इथे बघायला मिळालं आणि खूप मोठं सेलिंग झालंय. आता दिसताना जरी आपल्याला इथे खाली तुम्ही बघू शकता लो साधारणपणे आपल्याला 47,200चा बनला असला तरी क्लोजिंग 47,445ची आलेली आहे. म्हणजे दिसताना आपण इथे क्लोज झालेलं दिसत असलो तरी 47,445 म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला क्लोज मार्केट झालेलं आहे. त्यामुळे आज ज्यांनी पुट होल्ड केला असेल किंवा सेलिंगची पोझिशन होल्ड केली असेल त्यांच्यासाठी हे थोडंसं रिस्की आहे, कारण काय होईल, हे क्लोजिंग पकडलं जाणार आहे आणि उद्या जर समजा गॅपअप झालं तर त्यांना आणखीन थोडा लॉस होण्याची शक्यता जास्त दिसते. त्यामुळे आपल्याला मगाचसारखंच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कुठे ओपन होतंय, फ्लॅट ओपन झालं, ह्याच्या आसपास ओपन झालं, ह्या एवढ्या भागामध्ये 400 ते 500 या रेंजमध्ये ओपन झालं तर काय होईल, आपल्याला जर खाली जात असेल परत तर 47,200 म्हणजे इथे येईपर्यंतच 200 पॉईंट खाली येणार. तर हे ब्रेक झालं तर मग आपण खालची जी टार्गेट्स आहेत ती आपण तिथे बघू शकतो. आता ती टार्गेट कोणती आहेत, तर खालच्या दिशेनं जात असताना आपल्याला 47,200 ब्रेक झालं की 47,100, 47,000 इथपर्यंतच आपण जास्तीत जास्त येऊ शकतो. आणि लक्षात ठेवा, बँक निफ्टीमध्ये 100 पॉईंटचं आपल्याला कुशन असतं, त्यामुळे अगदी 46,900 पर्यंत सुद्धा आपण खाली येऊ शकतो. म्हणजे एवढंच खाली यायला स्कोप आता शिल्लक आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. ह्यानंतर आपल्याला एक बाउन्स 100% येऊ शकतो. आता मी म्हणताना 100% म्हणतोय, पण अशी गॅरंटी काही असत नाही मार्केटमध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवा. येण्याची शक्यता जास्त आहे असा त्याचा अर्थ आपल्याला घ्यायचा आहे. तर हे झालं खाली ओपन झालं आणि काय होईल, खाली गेलं तर काय होईल. समजा इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग येणार, कारण मी सांगितलं तसं ज्यांनी होल्ड केलाय, पुट होल्ड केला असेल किंवा ज्यांनी सेलिंगची पोझिशन होल्ड केली असेल त्यांच्यासाठी क्लोजिंग इकडे वर आलेलं आहे. त्यामुळे काय होणार आहे की इथून आणखीन वर जायला लागलं तर आपल्याला मग ऑप्शनच्या प्राइजेसमध्ये ॲडजस्टमेंट होणार, एक्सपायरी जवळ असल्यामुळे आणखीन पटापट टाइम व्हॅल्यू डिके होणार, थोडंसं वर जाऊ शकतं. पण वर जात असताना आपल्याला कायम लक्षात ठेवायचं आहे की आता 47,600 असेल, 47,700 असेल, 47,800 असेल, हे सगळे आता आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहेत. कारण तुम्ही बघू शकता की या आसपास आपल्याला पूर्वी एक सपोर्ट होता, तोच आता काय होईल, आपल्याला वर जात असताना रेझिस्टन्स होईल. त्यामुळे इथे आपल्याला हळूहळू जाऊ शकतं, परत एकदा खाली येऊ शकतं, अशा गोष्टी म्हणजे मग व्होलाटाईल होईल, इनसाइड कॅन्डल बनण्याची शक्यता उद्या जास्त दिसतेय. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये खाली ओपन होऊन वर जात असेल तर वरची टार्गेट्स आहेत, पण खूपच काही चमत्कार झाला आणि 47,500च्या वर टिकलं आणि शॉर्ट कव्हरिंग आली तरी इथून वर जाईपर्यंत तुमच्या लक्षात येईल की 47,800 म्हणजे इथून इथेच 3 टार्गेट आपल्याला पूर्ण होतील. आपल्या थिअरीनुसार म्हणून मी ह्या लेवलच्या वर आपल्याला आणखीन 3 टार्गेट दिलेली आहेत.
तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या इंडेक्सचं तुम्हाला मी चार्ट दाखवतोय, जेणेकरून तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय. फिन निफ्टीच्या चार्टचा तुम्हाला तुमच्या रेफरन्ससाठी पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट तुम्हाला स्क्रीनशॉट काढण्यासाठी मी इथे दाखवतोय. तर इथे आपल्याला थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट कराव्या लागतील, तर त्या मी करून तुम्हाला चार्ट दाखवतोय. ओके, तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. याच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण आपल्या या व्हिडिओमध्ये थोडंसं पुढे जाऊया आणि काल आपण जी स्मार्ट टिप बघितलेली होती त्याचं कालच ती का बघितली त्याचं मी तुम्हाला आता स्पष्टीकरण सांगणार आहे. आणि हे अनालिसिस सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, अनालिसिस करत असताना आपण छोट्या टाइम फ्रेमपासून मोठ्या टाइम फ्रेमकडे जायचं आहे. डिसिजन मोठ्या टाइम फ्रेमच्या आधारे घ्यायचा असतो, पण विश्लेषणाची सुरुवात ही नेहमी छोट्या टाइम फ्रेमपासून करायची असते. आता काल मी तुम्हाला निफ्टीमध्ये दाखवत असताना आता आपण आधी काय करूया, निफ्टीचा चार्ट ओपन करूया म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मी इथे निफ्टी 50चा चार्ट ओपन केलाय. आता काल दाखवत असताना मी तुम्हाला निफ्टी 50च्या डेली टाइम फ्रेममध्ये एक इंडिकेटर घेऊन दाखवला. तो इंडिकेटर कोणता होता? RSI, relative strength index. RSI हा आपल्याला इंडिकेटर तिथे मी दाखवला होता आणि हे दाखवत असताना तुम्हाला वीकली आणि डेली टाइम फ्रेमवर दाखवला होता. आणि इथे तुम्हाला सांगितलं होतं की ज्या क्षणी आपल्याला हा RSI जो आहे आता 70च्या वर चाललाय, 80च्या आसपास चाललाय, ज्या क्षणी हा असा जाऊन इथे खाली येईल 70च्या, तिथे आपल्याला थोडं सावध होणं आवश्यक आहे, असं मी काल सांगितलं होतं. त्याच्यासाठी तुम्हाला इथलं एक उदाहरण दिलेलं होतं की इथे 70च्या खाली गेल्यानंतर कसं सेलिंग आलं होतं. इथलं एक उदाहरण दिलेलं होतं की इथे 30 च्या वर गेल्यानंतर कशा पद्धतीनं तेजी आली होती, हे मी काल तुम्हाला सांगितलं होतं. आणि मुद्दाम कालच तुम्हाला हे सगळं सांगण्याचं कारण असं होतं की तुम्ही जर आपल्या फ्री कोर्समधला म्हणजे टेक्निकल अनालिसिसचा FreeCourse आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर त्या आपल्या चॅनलवरच्या त्या टेक्निकल कोर्समधला RSI indicator काळजीपूर्वक बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला डायव्हर्जन्स ही संकल्पना सांगितली आहे. कॉन्व्हर्जन्स आणि डायव्हर्जन्स ही संकल्पना तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुम्हाला त्याची माहिती घ्यायची असेल तर मी आत्ता थोडक्यात सांगतो की कालच मी तुम्हाला का सांगितलं. तुम्हाला प्रश्न पडेल की काल सांगितलं ह्याच्यामध्ये काही योगायोग असेल आणि आज मार्केट पडलं, असं नाहीये. तर आपल्याला ते डायव्हर्जन्स काल दिसलेला होता. आता तो डायव्हर्जन्स मी दोन सेगमेंटमध्ये सांगतोय. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर RSI कसं वापरायचं हे आधी बघा, कारण ते मी काल सांगितलेलं नव्हतं. शॉर्ट टर्मवर आधी बघायचं आणि लॉंग टर्मवर आपल्याला त्याचा इफेक्ट नंतर दिसतो. तर इथे मी तुम्हाला दाखवतोय की 15 तारखेला शुक्रवारी आपल्याला साधारणपणे हा हाय बनलेला होता. तिथपासून आपण इथपर्यंत येतोय आणि तुम्हाला लक्षात येईल की 19 तारखेला आपल्याला हा हाय बनला होता. तुमच्या लक्षात येईल की जास्त फरक नाही आहे, पण ह्या हायपेक्षा हा हाय थोडासा वर आहे. साधारणपणे आडवी हॉरिझॉन्टल लाईन आहे, थोडं वर जाते. तुम्हाला मी एक्झॅक्ट पाहिजे तर सांगतो, हा हाय किती होता, तर हा हाय होता 21,492चा आणि हा हाय किती होता, हा हाय जर तुम्ही बघितलं तर 21,505चा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला साधारणपणे एक 10-12 पॉईंटचाच आपल्याला इथे फरक दिसतोय. तर 12-13 पॉईंटचा फरक दिसतोय आणि ही आडवी लाईन दिसतेय. किंमत आपल्याला त्याच ठिकाणी राहताना दिसते, पण जर तुम्ही स्ट्रेंथ बघितलीत तर मी तुम्हाला स्ट्रेंथ दाखवतो की त्याच वेळेला स्ट्रेंथचं काय झालं होतं. तर स्ट्रेंथचं तुम्हाला लक्षात येईल की त्यावेळेला स्ट्रेंथ जी आहे ती आपल्याला कमी कमी होताना दिसली. म्हणजे ह्याला डायव्हर्जन्स म्हणतात. इथे बघितलं तर काय झालं, ही जी किंमत होती हीच परत आपल्याला किंवा त्याच्यापेक्षा थोडं वर गेलो आपण, म्हणजे किंमत वाढतीये पण स्ट्रेंथ कमी होतीये, हे आपल्याला दिसलं होतं. ज्या वेळेला किंमत एका दिशेनं जात असते आणि स्ट्रेंथ एका दिशेनं जात असते, विरुद्ध दिशेनं जात असते, त्यावेळेला त्याला डायव्हर्जन्स असं म्हणतात. आणि त्यानंतर स्ट्रेंथच्या बाजूनं मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते, किमतीच्या बाजूनं मुवमेंट होणार नाही. किंमत आणखीन सुद्धा थोडी वर गेली. आता तुम्ही इथे बघितलं तर किंमत वर गेली, पण मुवमेंट कोणत्या दिशेनं झाली, स्ट्रेंथच्या दिशेनं, आणि स्ट्रेंथ कमी कमी होताना आपल्याला दिसते. आता त्याच्याही पेक्षा मागे जातो मी आणि तुम्हाला आणखीन एक दाखवतो, म्हणजे हे कधीपासून आपल्या लक्षात यायला लागलं आणि मी तुम्हाला कालच का सांगितलं, म्हणजे ह्यानं तुम्हाला काय होईल, तुम्हाला सुद्धा अनालिसिस करणं सोपं जाईल. ह्याच्या आधी आपण बघूया की <clears throat> साधारणपणे आपल्याला इथे एक हाय बनलेला दिसतोय. मी थोडंसं इकडे घेतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. साधारण ह्या ठिकाणी आपल्याला टॉप बनलेला दिसतोय स्ट्रेंथचा, बरोबर. आणि इथे सुद्धा एक चांगला टॉप बनलाय. मी आता काय करतो, किमतीला मार्क करतो इथपासून इथपर्यंत. ओके, म्हणजे इथून तुमच्या लक्षात येते किंमत सलग सरळ वाढत जाताना दिसतेय. पण मी तुम्हाला त्याचबरोबर इथे मार्क करतो की तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल किंमत वाढतीये. इथे तुम्हाला दिसतंय किंमत वाढतीये, खूप वाढतीये, बरोबर, आणि स्ट्रेंथ मात्र आपल्याला कमी होतीये. आता मग एवढं सगळं आधीपासून होत होतं तर मी तुम्हाला आधी का नाही सांगितलं, तर कायम लक्षात ठेवा, ट्रेंड रिव्हर्सल जेव्हा होणार असतो त्यावेळेला आधी आपल्याला किंमत वाढताना, म्हणजे आता किंमत वाढतीये म्हणून मी त्या दृष्टीनं सांगतोय, मंदी होत असताना ह्याच्या उलटं होणार आहे लक्षात ठेवा. किंमत वाढत राहते, स्ट्रेंथ कमी होत राहते, नंतर काय होतं, किंमत साईडवेज होते, स्ट्रेंथ आणखीन कमी होत असते. आणि एक वेळ असं येतं की किंमत पहिली वाढतीये, साईडवेज होतंय आणि मग मार्केटमध्ये मंदी येते. पण त्याच्या आधी आपल्याला काय झालेलं असतं, स्ट्रेंथ ऑलरेडी कमी झालेली असते, आणखीन कमी होत असते, म्हणजे ह्या दोन्ही सेगमेंट नंतर मग सेलिंग येणार असतं. त्यामुळे काल मी तुम्हाला दाखवलं, इथे बघा पहिल्यांदा किंमत खूप वाढत गेली आणि स्टेबल झाली. इथे काय झालं, इथे तुम्ही बघितलं तर स्ट्रेंथ कमी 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 कमी, म्हणजे आता जर मी तुम्हाला थोडंसं झूम आउट करून दाखवलं तर तुमच्या लक्षात येईल की थोडं झूम आउट करून दाखवतो, किंमत वाढत गेली, स्टेबल झाली, इथे स्ट्रेंथ एका लिनियर ऍक्शनमध्ये कमी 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 होत गेली होती. आणि मग आता लक्षात येतं आपल्याला की आता काय होऊ शकतं, आता आपल्याला रिव्हर्सलची शक्यता आहे. तर आणि म्हणून मी तो काल सांगितलं होतं, त्याच्या मागची विचारसरणी काय होती किंवा मी काय विचार केला होता ते तुम्हाला आता लक्षात आलं असेल. कुठल्याही तुम्ही इंडेक्समध्ये असेल किंवा काही जणांनी प्रश्न विचारला, सर हे स्टॉकमध्ये चालतं का, चांगल्या सगळ्या स्टॉकमध्ये हे चालतं. तुम्ही एकदमच 7000 मधला कुठला तरी रद्दी स्टॉक काढाल शोधून आणि त्याच्यामध्ये हे लावायचा प्रयत्न कराल, त्याची गॅरंटी नाही. पण निफ्टी 50 मधला स्टॉक आहे, बँक निफ्टी मधला स्टॉक आहे, निफ्टी 100 मधला स्टॉक आहे, अशा स्टॉकमध्ये जर तुम्ही हे लावलं तर तुम्हाला RSIचं नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो. माझ्या मते तुम्हाला आता ही स्मार्ट टिपमुळे लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं इंडिकेटर, कमीत कमी इंडिकेटरचा वापर करून आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. मी आता तुम्हाला कालच का सांगितलं याचं उदाहरण तुम्हाला लक्षात आलं असेल. आता ह्याचा अर्थ एवढं मोठं सेलिंग झालंय म्हणजे आता लगेच प्रॉफिट बुकिंग येणार का, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की मार्केटमध्ये जेव्हा तेजी चालू असते पहिलं सेलिंग येतं, लगेच त्याला फॉलोअप मिळतोच असं नाही. ज्यांना ही रॅली मिस झालेली असते ते लोक पुन्हा याच्यामध्ये बाय करतात आणि मग त्यानंतर खाली येतंय का वर जातंय, हे डब्ल्यू पॅटर्न बनतोय का एम पॅटर्न बनतोय, ह्याच्यावर मग सगळी गणितं अवलंबून आहेत. त्यामुळे आता आपल्याला पूर्ण लक्षात आलं असेल. तर ही झाली स्मार्ट टिप पार्ट 2. आता आपण पुढे जाऊया आणि काही स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय. आपल्याला नेहमीप्रमाणे टाइम फ्रेम डेली सेट करायची आहे. डेली टाइम फ्रेम इथे मी सेट केली आहे. आता मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढले त्या स्टॉकला एकत्रित करायला सुरुवात करतो. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला पटापट काही स्टॉक दाखवणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्याच्यामध्ये एकच थीम घेतली आहे की आज सेलिंग झालंय, शूटिंग स्टार किंवा इनगल्फिंग पॅटर्नवाले स्टॉक आपल्याला बघायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतो की शूटिंग स्टारवाले स्टॉक कुठले कुठले आहेत. तर सगळ्यात पहिला स्टॉक मी जो तुमच्यासाठी काढला आहे तो आहे सन फार्माचा, सॉरी सन फार्मा नाही, सन टीव्हीचा. तर इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की सन टीव्ही मध्ये काय झालंय, सन टीव्ही मध्ये आपल्याला शूटिंग स्टार बघायला मिळाले आणि टॉपला शूटिंग स्टार बघायला मिळाले. तुम्ही इथे बघू शकता की एक मोठा शूटिंग स्टार झालाय आणि एनगल्फिंग पण झालाय, बिअरिश एनगल्फिंग पण झालाय. त्यामुळे हा जर लो तुटला तर आपण खाली जात असताना इथे 650 आहे, अगदी 625 पर्यंत सुद्धा हा स्टॉक मग खाली जाऊ शकतो. तर हा झाला पहिला स्टॉक. दुसरा स्टॉक आहे आपला फेवरेट बिर्ला सॉफ्टचा. बिर्ला सॉफ्टमध्ये सुद्धा तुम्हाला दिसतंय की टॉपला आपल्याला हे झालेलं दिसतंय, टॉपला आपल्याला शूटिंग स्टार आणि बेरिश एनगल्फिंग असं दोन्ही झालेलं दिसतंय. त्यामुळे हा स्टॉक आपल्याला इथे लक्षात घ्यायचा आहे. याचा जर लो तुटला तर ह्याच्यामध्ये सुद्धा सेलिंग होऊ शकतं. टार्गेट कशी काढायची असतात तुम्हाला आता माहिती आहे, फिब रिट्रेसमेंट लेवल लावून तुम्ही त्याची टार्गेट काढू शकता. तिसरा स्टॉक जो आहे हा आहे युनायटेड ब्रुवरीज UBL. तर ह्याच्यामध्ये सुद्धा एक्झॅक्टली टॉपला नसलं तरी सुद्धा तुम्ही बघू शकता की हा हाय टॉपपर्यंत पोहोचला होता जवळजवळ, म्हणून मी असं म्हणू शकतो की टॉपलाच इथे काय झालंय, आपल्याला शूटिंग स्टार झालेलं दिसतंय. त्याचबरोबर बेरिश एनगल्फिंग पण आहे, डबल कॉम्बिनेशन आहे आणि हा जर लो तुटला तर आपल्याला ह्याच्यामध्ये सुद्धा आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. हा स्टॉक झाला UBL, United Breweries Limited. आता आपल्याला पुढचा स्टॉक बघायचा आहे आणि शेवटचा स्टॉक आहे खरं म्हणजे हा, तो आहे ज्युबिलियंट फूड. ज्युबिलियंट फूडमध्ये सुद्धा तुम्हाला दिसतंय की आपल्याला काय झालं इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न झालाय आणि त्याचबरोबर शूटिंग स्टार पॅटर्न सुद्धा, दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. डबल कन्फर्मेशन असलं तर रिझल्टमध्ये आपल्याला चांगला रिझल्ट मिळण्याची शक्यता वाढते. तर हा लो जर तुटला तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आणखीन खालची टार्गेट बघायला मिळू शकतात. आता मी इथे आणखीन एक स्टॉक घेतलाय, खरं म्हणजे पाचवा स्टॉक आहे, मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. हा घेतला याचं कारण ह्याच्यामध्ये जरी एकच गोष्ट असली म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त शूटिंग स्टार असला तरी हा टॉपला बनलेला आहे आणि हा सगळ्यात जास्त परफेक्ट शूटिंग स्टार आहे असं मला वाटतं, म्हणून हा स्टॉक घेतला. ह्या स्टॉकचं नाव आहे HDFC asset management म्हणजे HDFC AMC limited. तर त्याच्यामध्ये जर हा लो तुटला तर आपल्याला आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. ह्याच्यामध्ये बेरिश एनगल्फिंग नाही आहे पण शूटिंग स्टार आहे आणि हा परफेक्ट शूटिंग स्टार आहे, तर ह्याच्यामध्ये सुद्धा आणखीन सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झाले स्टॉक ज्याच्या मागची थीम मी तुम्हाला सांगितली आणि हे विश्लेषण आजचं इंडेक्सचं विश्लेषण असू दे, स्मार्ट टिप असू दे आणि स्टॉकचं विश्लेषण असू दे, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर नक्की लाईक करा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते. तुमच्या जर लाईक वाढत असतील आणि कमेंट्स वाढत असतील तरच मी अशा प्रकारचा आणखीन काही ना काही इनोव्हेटिव्ह, ज्यांना तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल, अशा काही स्मार्ट टिप ॲड करण्याचा प्रयत्न करत जाईन. त्यामुळे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत ही गोष्ट लक्षात ठेवा की हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.